शेतीसाठी दिवसा वीज मिळावी या मागणीसाठी सामोडे येथील शेतकऱ्यांचे महावितरण कार्यालयावर आंदोलन. साक्री तालुक्यातील सामोडे गावातील शेतकऱ्यांनी शेतीपंपासाठी दिवसा वीज पुरवठा मिळावा या आग्रही मागणीसाठी महावितरण कार्यालयावर आज धरणे आंदोलन केले. या आंदोलनात सुमारे 200 ते 300 शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की रात्रीच्या वेळेतील वीज पुरवठ्यामुळे शेतीकाम करताना अनेक अडचणी येत असून अपघाताचा धोका वाढत आहे. त्यामुळे दिवसा वीज पुरवठा देण्यात यावा अशी ठाम मागणी शेतकऱ्यांनी केली. या आंदोलनादरम्यान महावितरणचे प्रशासकीय जबाबदार अधिकारी कमलस्कर व सहाय्यक अभियंता तावरे यांनी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा केली. यावेळी त्यांनी दिवसा शेतीसाठी वीज पुरवठ्याबाबत लवकरच सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन शेतकऱ्यांना दिले. 26 जानेवारी 2026 प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावर शेतकऱ्यांनी आपली व्यथा महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर मांडली. मात्र मागणीची तात्काळ अंमलबजावणी न झाल्यास महावितरण कार्यालयाला टाळे ठोकणे व साक्री पिंपळनेर हायवेवर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. या आंदोलनावेळी सामोडे गावाचे सरपंच दीपक भारुडे, माजी सरपंच मुकुंद घरटे, उपसरपंच रावसाहेब घरटे, डॉक्टर नरेंद्र भदाणे, अभय शिंदे, बळवंत पाटील, बाबा बोरसे, शंभू शिंदे, देवा घरटे यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. दरम्यान पिंपळनेर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शिरसाट यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला व महावितरणच्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांचे समाधान करण्याची विनंती केली.
आज रोजी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सामोडे गावात शेतकऱ्यांविषयी खूप मोठी समस्या आहे की रात्री पाठी पाणी भरायला किंवा बिबट्यांचा अतोनात त्रास, पूर्ण शेतकरी हवालदिल झालेले आहेत आणि थंडीमुळे शेतकऱ्यांचा मृत्यू होतोय. हे प्रशासन प्रशासन नाही, पण महावितरण कंपनीला वारंवार सांगून याचा कोणी आमची दखल घेत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. शेतकरी हवालदिल झालेले आहेत. लाईटचा विषय असा आहे की रात्री त्यांना 11 ते 5 अशी लाईट असते. या थंडीच्या कडाक्याच्या थंडीमध्ये शेतकरी आता पाणी कसं काय भरेल? परत जंगली प्राण्यांपासून, बिबट्यांपासून आता बरेच असे गावामध्ये, परिसरामध्ये शेतकऱ्यांना हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अशा बाबींमध्ये वारंवार महावितरण कंपनीला सांगून सुद्धा कोणत्याही गोष्टीचं आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही. आम्हाला फक्त दिवसाची लाईट पाहिजे. शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे की समस्या सांगून आमचं निवारण करायला कोणी कर्मचारी येत नाही ना. वरचे वरिष्ठ साहेब आमच्याशी संभाषण करून सुद्धा आमचं निवारण करत नाही. ही मोठी समस्या आहे साहेब. तरी आम्हाला दिवसाची लाईट द्यावी हीच आमची कळकळीची विनंती आहे.
सध्या जो टायमिंग होता 6-6 तासांचा, तो 8 तास म्हणजे सध्या टाइम टेबल बनवलेलं आहे. हे टाइम टेबल आम्ही आमच्या वरिष्ठांना दाखवून उद्या यावर तुम्ही या, त्यावर आपण त्यांच्यासमोर मांडू आणि डिसिजन घेता येईल आपल्याला. आणि जर 8 तास द्यायला पण काही प्रॉब्लेम नाही, पण 33 kV जी आहे ती जर ब्रेकडाऊन झाली इन केस 8 तास दिल्यानंतर, तर संपूर्ण पिंपळनेर गावठाण आणि सामोडे गावठाण सगळं बंद राहील, AG पण बंद राहील. 33 kV main जर बंद पडली तर त्यावेळी आक्री टू पिंपळनेर जी 33 kV आहे ती जर ब्रेकडाऊन झाली तर सगळं बंद होईल.
साहेब, आमचं
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.